नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता, कविता's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे मस्त असे गव्हाच्या पिठाचे मोदक. तर हे मोदक बनवण्यासाठी जास्तीचं काही साहित्य किंवा जास्त काही वेगळं सामान लागत नाही. त्याच्यामध्ये अगदी घरातील साहित्य उपलब्ध असतं, त्याच्यामध्येच तुम्ही छान असे मोदक बनवू शकता. त्याच्यासाठी मी सुरुवातीला कढईमध्ये एक चमचा तूप घालून हे सुकं खोबरं आहे, एक वाटीभर सुकं खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. जास्त लाल करायचं नाही, अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच हे खोबरं भाजायचं आहे. त्याच्यानंतर हे खोबरं एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये नंतर मी एक चमचा खसखस घालून घेणार आहे. तर खसखस ही एकदम नाजूक असते, त्यामुळे जास्त मोठा गॅस न करता अगदी मंद आचेवरही खसखस आपल्याला भाजून घ्यायची. खसखस पण आपण त्याच ताटामध्ये काढणार आहे. नंतर आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स, त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके मी घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही ड्रायफ्रूट्स तुम्हाला टाकायचे असतील तुम्ही टाकू शकता. हे सुद्धा अगदी मंद गॅसवर भाजायचे, थोडेसे क्रंची लागतात आणि मोदकामध्ये याची टेस्ट अगदी छान लागते, म्हणून हे सुद्धा मी थोडे तुपावर भाजून घेतलेत. नंतर त्याच कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तूप घालून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः 2 वाटी गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. तुम्ही कोणत्याही घरातील वाटीच्या मापानं हे पीठ मोजून घेऊ शकता. तर हे 2 वाटी गव्हाचं पीठ मी आता कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ भाजताना आपल्याला कुठेही गॅस मोठा करायचा नाही, लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर बेसन लाडू करताना आपण ज्याप्रमाणे बेसन पीठ भाजतो त्याप्रमाणे अगदी मीडियम गॅसवर हे पीठ भाजून घ्यायचं आहे. कुठेही गॅस हाय करायचा नाही आहे. आणि हे पीठ भाजत असताना आपल्याला जसं लागेल तसं आपण थोडं थोडं तूप याच्यामध्ये टाकणार आहे. सतत हलवत राहायचं आणि जर याच्यामध्ये गुठळ्या झाल्या तर पेल्याच्या किंवा वाटीच्या साहाय्याने तुम्ही त्या गुठळ्या मोडून घेऊ शकता. तर बघा, असं हे पेल्याच्या साहाय्याने सगळं पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. जर कुठं गुठळी पिठाची राहिली असेल, पीठ कच्चं असेल तर ते एकसारखं चप्पट केलं की ते पूर्ण एकसारखं भाजलं जातं. तर याच्या बघा 10 ते 12 मिनिटानंतर आपलं पीठ पूर्णपणे छान असं ब्राऊन भाजलेलं आहे. तुपाचा एकदम खमंग असा वास सुटलेला आहे. तर दुसऱ्या पॅनमध्ये आपण पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे आणि पाऊण वाटीसाठी साधारणतः अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. या गुळाचा आपल्याला कुठेही पाक वगैरे काही करायचा नाही, फक्त आपल्याला गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे. तर हा 2 वाटीसाठी पाऊण वाटी प्रमाण बरोबर आहे. एक वाटी गूळ घातला तर जास्त प्रमाणात गोड असे मोदक होतील, त्यासाठी पाऊण वाटी हे माप बरोबर आहे. तर हे फक्त आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ आपण खिसून घेणार आहे. आणि हे थंड झाल्यानंतर थोडंसं कोमट असतानाच आपण त्या पिठामध्ये घालून घेणार आहे. तर दुसरीकडे आपलं पीठ थोडंसं कोमट असतानाच आपण त्याच्यामध्ये 4 चमचे दुधावरची साय घालून घेणार आहे. तर आपण या पिठामध्ये कोणतीही मिल्क पावडर वगैरे, मावा वगैरे असं काही वापरलेलं नाही.
तरीही आपल्या या मोदकाची टेस्ट अगदी छान, सुंदर आणि अगदी कोणालाही ओळखणारसुद्धा नाहीत की हे मोदक गव्हाच्या पिठाचे आहेत. तर थोडंसं कोमट झाल्यानंतर हे पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि नंतर त्याच्यामध्ये जे भाजलेलं खोबरं आहे ते असं थोडं हाताने क्रश करून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायची गरज नाही. नंतर सगळे ड्रायफ्रूट्स त्यात टाकून घ्यायचे आणि जो गुळाचा आपण ते गूळ वितळलेलं पाणी आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ते चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारणतः 10 मिनटं हे भिजवून द्यायचं आहे. हे आत्ता जरी असं पातळ वाटत असेल तरी नंतर ह्या पिठामध्ये सगळं हे पाणी पूर्ण मुरून जाणार आहे. बघा, साधारणतः 10 मिनिटानंतर आपलं गुळाचं पाणी हे पूर्ण या पिठामध्ये मुरलेलं आहे. तर आता साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि काजू बदामाचे कापसुद्धा आपण डेकोरेशनसाठी लावून घेणार आहे. तर हा साचा भरताना पूर्ण दोन्ही साईडला गच्च भरून घ्यायचा आहे, म्हणजे ते मोदकाची जी डिझाईन आहे ती छान अशी उठते मोदकावर. तर असा बघा हा साचा भरून घेतल्यानंतर हा modak अलवार काढून घ्यायचा आहे. तर हे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवताना पीठ भाजण्यामध्ये जास्त कला आहे, कारण हे पीठ जर कच्चं राहिलं किंवा करपलं तर मोदकाची टेस्ट पूर्णपणे बिघडते. तर असे हे गव्हाच्या पिठाचे मोदक तुम्हाला आवडले का नाही नक्की कमेंट करून सांगा. तर recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.